उपनगर पोलीस स्टेशनच्या पथकानं दरोड्याच्या तयारीत असलेल्या रेकॉर्डवरील गुन्हेगारांच्या टोळीला अटक करून मोठी कामगिरी बजावली आहे देवळाली गाव परिसरात रात्रग्रस्त दरम्यान ही कारवाई करण्यात आली आहे सव्वीस एप्रिलच्या रात्री सहाय्यक पोलीस निरीक्षक शांताराम महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार विनोद लखन पोलीस शिपाई पंकज करपे सौरभ लोंढे आणि संदेश रगतवाड यांनी देवळाली गावातील कुस्ती मैदान परिसरात गस्त घालत असताना काही संशयित व्यक्ती अंधाराचा फायदा घेऊन आड लपलेले आढळले पोलिसांनी जवळ जाताच आरोपी मोटारसायकलवरून पलायन करू लागला पळून जाताना हार्दिक बेलदारच्या हातामध्ये धारदार शस्त्र सार्थक अहिरेकडे गावठी कट्टा आणि पवन घोलपकडे दोरी असल्याचा आढळला पोलीस पथकानं तात्काळ पाठलाग केला मात्र आरोपी गल्लीबुळातून फरार झाले त्यानंतर तपास सुरू असताना पहाटे चार वाजता विठ्ठल हॉस्पिटलकडून माहिती मिळाली की एका इस्माला गोळी लागली आहे तपासा तो सार्थक अहिरे असल्याचं निष्पन्न झालं चौकशीतून चा। समजलं की पळताना त्याच्या खुशातील गावठी कट्ट्याचा अपघाती गोळीबार झाला होता पुढील तपासात पवन घोलप आणि समीर सोनोणी यांना अटक करण्यात आली त्यांच्या माहितीवरून हार्दिक बेलदार आणि ऋषिकेश उर्फ आबा पवार यांना पुण्यामध्ये अटक करण्यात आली पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून पंचवीस हजार रुपये किमतीचा गावठी कट्टा दोनशे रुपयांचा लोखंडी कोळता लदोळी मिरचीपूर एक लाख दहा हजार रुपये किमतीची बजाज पल्सर मोटारसायकल आणि सत्तर हजार रुपयांची सुझुकी ॲक्सेस मोपेड असा एकूण दोन लाख पाच हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय प्रकरणी उपनगर पोलीस स्टेशनमध्ये भारतीय न्यायसंहितेच्या कलम तीनशे दहा भारतीय हत्या कायदा आणि महाराष्ट्र पोलीस कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनोने करताय सव्वीस तारखेला रात्री आमचे डी बीचे कर्मचारी उपनगर परि पोलिस स्टेशनच्या हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत असताना त्यांना गोपनीय बातमीदाराच्या मार्फत माहिती मिळाली की काही लोक ही काही संशयास्पद हालचाली या ठिकाणी करत त्यांचं अस्तित्व लपून ठेवण्याच्या अनुषंगाने राह राहत आहे तर त्या परिसरामध्ये आम्ही या ठिकाणी हे व सर्चिंग या ठिकाणी सुरू केलं तर देवळाळी गाव परिसरामध्ये दे, जे कुस्त्यांचं मैदान आहे त्याच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये काही लोक संशयास्पद या ठिकाणी दिसली तर त्याच्यामधले सात ते, ते आठ सदर सदरवेळी त्या ठिकाणी होते त्यामध्ये तीन ते चार लोकं हे रेकॉर्डवरची होती आणि बाकीची काही अनोळखी इसम ह्या ठिकाणी होते तर सदर लोकं कशासाठी आली होती काय आली होती त्यांना ताब्यात घेण्याच्या अनुषंगाने पोलिसांनी त्यांना विचारपूस करण्यासाठी या ठिकाणी सुरुवात केली असं त्यांनी त्या ठिकाणी पळ काढला म्हणजे ज्या त्यांना ताब्यात घेण्याच्या अनुषंगाने प पोलीस प्रयत्न करत होते त्यावेळेस त्यांनी पळ काढला आणि इतर परिसरामध्ये ते नाहीशे झाले तर नेमके कुठं पळाले काय पळाले हे आम्ही या ठिकाणी माहिती घेत होतो सदर भागामध्ये या ठिकाणी सर्चिंग आमचं सुरू झालं होतं तेवढ्यात साठेनगर परिसरामध्ये एक फायरिंग झाल्याची माहिती आम्हाला या ठिकाणी मिळाली सदर फायरिंग कुठं झालं होतं काय झालं होतं ह्याची माहिती घेतली असता बिटको हॉस्पिटलमध्ये फायरिंगमधला एक इसम या ठिकाणी आलेला आहे ह्याची माहिती आम्हाला मिळाली आम्ही त्या भागामध्ये या ठिकाणी जाऊन त्या ची ओळख पठवली तर तो आरोपी जो होता तो सार्थक आहिरे ह्या या ठिकाणी होता आणि त्याला त्याच्या पायामध्ये उजव्या पायाच्या मांडीमध्ये त्याच्या हातून फायरिंग झाल्यामुळे या ठिकाणी जखम झाली होती तर त्याबाबत त्याला अजून माहिती विचारली असता त्याला सांगितलं की सदर ज्यावेळेस पळापळ पड़ सुरू झाली त्यावेळेस त्याच्याकडून मिसफायर झालं आणि ते मिसफायर झाल्यानंतर त्याचे जे आरोपी आहेत ते इतर आरोपी या ठिकाणी परिसरामध्ये पळून गेले मग काल ह्या सदर घटनेच्या अनुषंगाने सत्तावीस तारखेला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे दहा चार तीनशे दहा पाच व भारतीय हत्यार कायदा तीन, का तीन पंचवीस आणि चार पंचवीसच्या अनुषंगाने या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सध्या हा गुन्हा दाखल झाल्यानंतर याच्यातला सार्थक अहिरे याच्या माहितीनुसार आबा पवार हार्तिक बेलदार पवन घोलक समीर सोनवणे ही लोकं या ठिकाणी ताब्यात घेतलेली आहेत आणि इतर अजून तीन ते चार आरोपींचा या ठिकाणी शोध सुरू आहे हे सर्व रेकॉर्डवरचे आरोपी आहेत आणि गुन्हा करण्यासाठी कशासाठी आले होते त्यांचा उद्देश नेमका काय होता याची माहिती आम्ही या ठिकाणी घेत आहोत सदर आरोपींकडून मोठा गुन्हा या ठिकाणी घडला असता परंतु आमच्या डी बीच्या कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेमुळं हा प्रयत्न या ठिकाणी त्यांचा फसलेला आहे सदर कामगिरीमध्ये आमचे पोलीस हवालदार विनोद लखन पोलीस शिपाई पंकज करपे सौरभ लोंडे आणि संदेश राघवत यांनी उत्कृष्टरित्या काम केलेलं आहे त्यांना बक्षिसासाठी आम्ही या ठिकाणी शिफारस करत आहोत